नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे प्रिया घरातील सर्वांना मधुभाऊंच्या रूममध्ये तिचा जो सोन्याचा हार हरवलेला असतो तो चेक करण्यासाठी तिने आणलेला असतो आणि मधुभाऊने देखील तिला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिलेला असतो की तू चेक करू शकते. तर प्रिया खूप कॉन्फिडन्सने त्यांच्या गोळ्या औषधांचा बॉक्स चेक करते आणि कारण की तिला माहिती असतं तो हार आदल्या दिवशी तिनेच मधुभाऊंच्या रूममध्ये नेऊन ठेवलेला असतो. अर्जुन मात्र फुल कॉन्फिडन्समध्ये आणि रागामध्ये असतो. त्यालाही आवडलेलं नसतं की मधुभाऊंची रूम चेक करणं, परंतु सायलीने मधुभाऊंच्या बॅगेमध्ये आता हात घातलेला असतो. त्यानंतर तिला तो हार मधुभाऊंच्या रूममध्ये सापडतो. ह्या यानंतर.